नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजारावर कसबे वणी आजचे कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी अकरा वाजता असते. वार शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर हे शंभर किलोचे कांदा बाजारभाव असतात मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची शेतमालाची दैनिक आवक बघू. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ कांदा ट्रॅक्टर आवक आज तेवीस ट्रॅक्टरची आवक होती उन्हाळ कांद्याची. तसेच आजची उन्हाळ कांदा पिकअप आवक ब्याऐंशी पिकअपची आवक होती उन्हाळ कांद्याची. तसेच शेतकरी मित्रांनो, लाल कांदा ट्रॅक्टर आवक आज सहा ट्रॅक्टरची आवक होती लाल कांद्याची. तसेच लाल कांदा पिकअप आवक चार होती व आजची एकूण एकशे पंधरा आवक होती व आजची एकूण क्विंटल दोन हजार दोनशे पस्तीस पॉईंट दहा क्विंटलची आवक होती. तर शेतकरी मित्रांनो, आता सुपर लाल कांद्याचे बाजारभाव बघू. सुपर लाल कांदा कमीत कमी एक हजार चारशे रुपयापासून ते एक हजार पाचशे एक रुपयापर्यंत कमीत कमी सुपर लाल कांद्याचे बाजारभाव होते मित्रांनो, एक हजार चारशे रुपयापासून ते एक हजार पाचशे एक रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, सरासरी लेवल सुपर लाल कांद्याची एक हजार आठशे एकावन्न रुपयापासून ते दोन हजार एक रुपयापर्यंत सरासरी लेवल होती एक हजार आठशे एकावन्न रुपयापासून ते दोन हजार एक रुपयापर्यंत. तर मित्रांनो, सरासरी लेवल दोन हजार एक रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त जे सुपर लाल कांद्याचे बाजारभाव दोन हजार दोनशे रुपयापासून ते दोन हजार तीनशे एक रुपयापर्यंत सर्वाधिक जास्तीत जास्त बाजारभाव दोन हजार तीनशे एक रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव लाल कांद्याचे होते. तर शेतकरी मित्रांनो, आता सुपर उन्हाळा कांदा बाजारभाव बघू. तर उन्हाळा कांद्याचे बाजारभाव कमीत कमी सातशे रुपयापासून ते आठशे एक रुपयापर्यंत उन्हाळा कांद्याचे कमीत कमी बाजारभाव होते सातशे रुपयापासून ते आठशे एक रुपयापर्यंत कमीत कमी. तसेच सुपर उन्हाळा कांद्याचे बाजारभाव सरासरी लेवल एक हजार शंभर रुपयापासून ते एक हजार दोनशे एकावन्न रुपयापर्यंत सरासरी लेवल होती उन्हाळा कांद्याची सुपर. तर मित्रांनो, एक हजार दोनशे एकावन्न रुपयाच्या आतच होती सरासरी लेवल व उन्हाळा कांदा जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार पाचशे एकावन्न रुपयापासून ते एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत उन्हाळा कांद्याचे जास्तीत जास्त बाजारभाव. तर मित्रांनो, हायेस्ट बाजारभाव एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयापर्यंतच होते उन्हाळा कांद्याचे.
तसेच शेतकरी मित्रांनो, गोल्टी उन्हाळा बाजारभाव, तर गोल्टीचे कमीत कमी आज बाजारभाव तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत उन्हाळ गोल्टीचे बाजारभाव होते. तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे एक रुपयापर्यंत. तसेच सरासरी लेवल गोल्टीची पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एकावन्न रुपयापर्यंत सरासरी लेवल होती मित्रांनो. तर सरासरी लेवल गोल्टीची आज सहाशे एकावन्न रुपयाच्या आतच होती, पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एकावन्न रुपयापर्यंत. व जी सुपारा सुपर गोल्टीचे जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपयापासून ते आठशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत सुपारा सुपर गोल्टीचे बाजार होते मित्रांनो, आठशे रुपयापासून ते नऊशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत. तर आज जास्तीत जास्त बाजारभाव नऊशे पंच्याऐंशी रुपयापर्यंतच होता गोल्टीचा मित्रांनो. तसेच शेतकरी मित्रांनो, आता खाद बाजारभाव बघू. उन्हाळ कांद्याची खाद बाजारभाव कमीत कमी एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे एकावन्न रुपयापर्यंत खादचे कमीत कमी बाजारभाव होते मित्रांनो, एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे एकावन्न रुपयापर्यंत. तसेच सरासरी लेवल खादची तीनशे रुपयापासून ते तीनशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत खादची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल तीनशे एक्क्याऐंशी रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव खादचा पाचशे रुपयापासून ते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत उन्हाळ खादचा बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत. तर मित्रांनो, खादचा आज हायेस्ट बाजारभाव पाचशे एकावन्न रुपयापर्यंतच होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.